नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये मी एक साधारणपणे 2.5-3 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता की पाळी बंद होताना होणाऱ्या महिलांना होणाऱ्या त्रासावर कोणकोणती लक्षणं दिसू शकतात त्रासामध्ये, तर मी त्याबद्दलची संपूर्ण किंवा त्यांना कोणत्या समस्या निर्माण होतात आणि त्या कोणकोणत्या असतात, कशा होतात, पाळी केव्हा येते केव्हा जाते वगैरे ह्या पद्धतीनं सगळी माहिती मी एक 2.5-3 महिन्यापूर्वी ह्या चॅनलवर टाकलेली आहे. तर ती जी माहिती आहे त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. हे अशा करता की काय त्रास होतो हे सगळं मी आधी सांगून झालेलं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्याच्यावरचा उपचार तुम्हाला काय आहे, आयुर्वेदिक उपचार काय, ह्या संदर्भातली आज मी संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विचार करताना आयुर्वेदानं <clears throat> जो विचार केलेला आहे की जी लक्षणं दिसत आहेत त्या लक्षणांच्या संदर्भात त्यामध्ये असं दिसून येतं, म्हणजे एक तर्क आपण जर मांडला तर त्यामध्ये असं दिसून येतो की वाताची वृद्धी अचानक होणे. काही वेळेला वाताची वृद्धी अचानक होतीये आणि त्यामुळं त्रास होत आहेत. काही वेळेला त्या समस्थितीत असतात स्त्रिया, त्यांना काही त्रास वाटत नाही आणि काही वेळेलाच त्रास होत असतो. आता काय काय त्रास होतो हे सगळं मी माहिती मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, मी इथं परत रिपीट करू इच्छित नाही, तरीसुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगतो. बऱ्याच जणांना केस गळणे, हाडं दुखणे, कंबर दुखणे, सांधेदुखी होणे, चिडचिड होणे, झोप न लागणे, विसरल्यासारखं होणे, विसरणे थोडक्यात, ब्लड प्रेशर वाढणे, त्याच अनुषंगानं हृदयाचे काही त्रास होणे, परत शुगर निघणे, मधुमेहाची लक्षणं काही दिसणे, अशा पद्धतीचे विविध त्रास जे एकसारखे नाहीत किंवा एकच त्रास एका महिलेला अशाच पद्धतीचे होतात असं नाहीये. सर्व महिलांना वेगवेगळे त्रास अनुभवायला मिळतात व त्याचा जो समूह आहे त्याला menopause सिंड्रोम असं म्हटलं जातं. तर ह्या संदर्भात <clears throat> जे औषध तुम्हाला मी जे सांगणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ह्याच्यामधलं लॉजिक असं आहे की तुमची जी शरीराची दोषावस्था आहे ही दोषावस्था समस्थितीत राहावी, की जेणेकरून तुमचा उत्साह कायम राहील, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास ह्या पिरियडमध्ये, जो पेरीमेनोपॉझल पिरियड आहे, मेनोपॉझल पिरियड आहे आणि पोस्ट मेनोपॉझल पिरियड आहे, हा साधारणपणे 7 ते 10 वर्षांचा पिरियड महत्त्वाचा असतो स्त्रीच्या आयुष्यामध्ये आणि ह्या पिरियडमध्ये तिला बराचसा त्रास होत असतो.
तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी आत्ता तुम्हाला औषध काय घ्यायचं हे संदर्भात मी सविस्तर सांगतो. पहिलं औषध आहे ते म्हणजे सकाळी तुम्ही पहाटे उठल्या उठल्या फलघृत नावाचे घृत घ्यायचंय. आता हे फलघृत तुम्ही का घ्यायचं आहे, त्याच्या मागची भूमिका काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर फलघृत जे आहे ते अनेक आजारांसाठी व अनेक गोष्टींसाठी उपयोगात आणलेलं घृत आहे. पण माझ्या आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये ह्या फलघृताचा अनुभव मला menopause सिंड्रोममध्ये फार उत्कृष्ट मिळालेला आहे. त्यामुळे मी जे औषधी आत्ता जे सांगतोय तुम्हाला ह्या अनुभूत आहेत. ह्या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख, त्याचे गुणधर्म वगैरे सगळं आहे, पण विशिष्ट असं menopause मध्ये द्या असं ग्रंथामध्ये उल्लेख आपल्याला मिळत नाही. पण हे अनुभूत आहे. आता हे अनुभूती कशी आली, त्याचे उपयोग कुठं कुठं झाले ते तुम्हाला सांगतो. फलघृत हे नावाचं औषध जे आहे हे बाजारामध्ये तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात उपलब्ध होतं. आता ते कसं घ्यायचं आहे, तर तुम्ही सकाळी ते रोज 1 ते 2 चमचे, समजा तुमचं वजन समजा 40 किलोच्या आत आहे तर तुम्ही 1 चमचा घ्या. 40 किलोच्या वरती 70 किलोपर्यंत वजन आहे, 2 चमचे घ्या. हे रिकाम्या पोटी घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर तुम्ही साधं कोमट पाणी प्यायचं हे रोज सकाळी. आता हे काय काम करतं, तर तुमच्या शरीरामध्ये जाणवणारा कोरडेपणा हा नष्ट होतो. आता तो कोरडेपणा कुठं कुठं जाणवतो तुम्हाला शरीरामध्ये menopause मध्ये, तर तो डोळ्याला कोरडेपणा येतो, डोळे असे कोरडे पडल्यासारखे वाटतात, त्वचा कोरडी पडल्यासारखी वाटते, त्याचबरोबर योनी मार्गामध्ये कोरडेपणा निर्माण होतो व संबंधाच्या वेळेला तुम्हाला वेदना होऊ शकतात. तर ह्याच्यापासून जर आपल्याला सुटकारा पाहिला असेल तर तुम्ही फलघृत हे घ्या. त्याच्यानंतर मी दुसरं औषध तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे दुपारच्या वेळेला तुम्हाला घ्यायचं आहे, ते जेवल्यानंतर घ्यायचं आहे, ते पातळ औषध आहे. त्या औषधाचं नाव आहे अर्जुनारिष्ट आणि त्याच्या जोडीला पुनर्नवासव हे नावाचं औषध तुम्ही घ्यायचंय. किती घ्यायचंय? अर्जुनारिष्ट 4 चमचे आणि पुनर्नवासव सुद्धा 4 चमचे. हे दोन्ही एकत्र केलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही समभाग पाणी म्हणजे 8 चमचे पाणी तुम्ही त्याच्यामध्ये मिसळून जेवणानंतर, दुपारच्या जेवणानंतर तुम्ही हे प्राशन करायचंय. आता हे देण्यामागची भूमिका काय आहे, तर अर्जुनारिष्ट आणि पुनर्नवासव हे दोन जी आसव अरिष्ट, अरिष्ट आणि आसव आहे, ही दोन जी औषधं आहेत, ह्या दोन औषधांचे गुणधर्म असे तुम्हाला उपयोगी पडतात की तुम्हाला हृदयाच्या काही जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल, तुम्हाला कमरेचं काही दुखणं असेल, तुम्हाला समजा पचनाचे काही विकार असतील आणि तुमचे केस गळत असतील समजा, तर ह्या सगळ्या नखं तुटत असतील, केस गळत असतील, हाडं तुमची समजा कमकुवत झालेली आहेत आणि हाडामधनं वेदना येत आहेत, अशा ऑस्टिओपोरोसिस सारखा तुम्हाला जर त्रास होत असेल तर ह्या केसमध्ये हे अर्जुनारिष्ट आणि पुनर्नवासवचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. हे घ्यायचे दुपारी. तुम्हाला नंतर संध्याकाळची वेळ झाली, तुमचं जेवण झालं संध्याकाळचं, जेवणानंतर तुम्हाला जे औषध घ्यायचे ते मी तुम्हाला आता सांगतो. ते औषध आहे अश्वगंधारिष्ट आणि अशोकारिष्ट. अश्वगंधारिष्ट 4 चमचे आणि अशोकारिष्ट 4 चमचे, दोन्ही एकत्र केलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही 8 चमचे पाणी घालायचं. आता ही औषधं का सांगितलेली आहेत, तर अश्वगंधारिष्ट जे आहे, अश्वगंधारिष्ट तुमची मानसिक अवस्था जी बिघडलेली आहे ह्या पिरियडमध्ये तुमची चिडचिड होती, कधी कधी तुम्हाला असे हॉट फ्लशेस होतात, कानाची पाळी वगैरे अशी गरम झाल्यासारखं वाटतं, तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये पटकन रिॲक्शन देता, चिडता, त्याचबरोबर तुम्हाला थकवा खूप जाणवायला लागतो. तर तो थकवा जाणवणं हे अश्वगंधारिष्टनं चिडचिड कमी होणं हे सहज शक्य आहे. आणि अशोकारिष्ट जे आहे ते अशोकारिष्ट विशेषतः पाळीच्या वेळेला, म्हणजे काही जणांना कसं असतं, पाळी जायच्या वेळेला कधी कधी 2-2 3-3 महिन्यानं पाळी येते, कधी कधी 6 महिन्यातनं एकदा येते, त्यावेळेला भरपूर अंगावरनं जातं. तर ते जर का कमी करायचं असेल आणि त्याचा त्रास जर का कमी करायचा असेल तर त्याचा अशोकारिष्टचा उपयोग तिथं होत असतो. त्याचबरोबर अशोकारिष्टचा दुसरा उपयोग असा आहे की कंबरदुखीसाठी अतिशय चांगलं औषध आहे. कंबरदुखी, पाठदुखी जर तुम्हाला असेल तरी सुद्धा अशोकारिष्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. हे दोन्ही औषधं रात्री घ्यायची आहेत, 4-4 चमचे घ्यायचे आहेत, दोन्ही एकत्र करून 8 चमचे पाणी मिसळून जेवल्यानंतर तुम्ही घ्यायचे. म्हणजे थोडक्यात आता तुम्हाला पहिल्यापासून जी औषधं दिनक्रमामध्ये जी सांगितलेली आहेत ती म्हणजे एक नंबरला फलघृत 1 ते 2 चमचे तुमच्या वजना मापानुसार. त्यानंतर दुपारच्या वेळेला अर्जुनारिष्ट आणि पुनर्नवासव 4-4 चमचे दोन्ही 2 वेळा, आपले दुपारी फक्त दोन्ही औषधं दुपारी 4 चमचे औषध अर्जुनारिष्ट आणि 4 चमचे पुनर्नवासव, समभाग पाणी. आणि संध्याकाळच्या वेळेला अश्वगंधारिष्ट आणि अशोकारिष्ट. ही औषधं तुम्हाला बाजारामध्ये आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी चालण्यासारखं आहे. विशेषतः ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत त्यांचं तुम्ही घ्या.
विशिष्ट अशा कंपनीचं मी औषध घ्या असं तुम्हाला इथं सुचवणार नाही, कारण हा यूट्यूबचा चॅनलचा विषय आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला असा हक्क नाही आहे की विशिष्ट कंपनीचंच प्रमोशन करा. हां, जर का एखाद्यानं पेड प्रमोशन जर का आम्हाला केलं असतं की बाबा ह्या आमच्या ह्याची ॲडव्हर्टाईज करा, तर ते खरोखर त्या औषधामध्ये जर काही दम असेल तर त्या संदर्भातली ॲडव्हर्टाईजचा विचार मी करू शकलो असतो. पण इथं तसं काही नाही आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही घ्या, फक्त स्टँडर्ड कंपन्या, जनरली तुम्हाला स्टँडर्ड कंपन्या सगळ्या माहीत आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही स्टँडर्ड कंपन्यांचं औषध हे वापरा, रेग्युलर वापरा. आता किती महिने द्यायचे, किती काळ घ्यायचे, जोपर्यंत ह्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय तोपर्यंत तुम्ही हे औषध घेत राहायचंय आणि याचा इफेक्ट तुम्हाला साधारणपणे 3-4 महिन्यानंतर अतिशय चांगला इफेक्ट येईल. समजा तुम्ही हे औषध इंटरमिटंटली जरी घेतलं किंवा सलग एक महिना 2 महिने घेतला, आता बरं वाटतंय तुम्हाला, परत एक महिना 2 महिने गॅप टाकली तरी चालण्यासारखं आहे. हे हार्ड अँड फास्ट ह्याचा कोर्सच केला पाहिजे, अमुक इतके दिवसच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. पण जनरली 2 ते 3 महिने जर तुम्ही सातत्याने हे जर औषध घेत राहिला तर अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि ज्या तक्रारी अलाइड आहेत, म्हणजे menopause च्या संदर्भात नाही आहेत पण इतर काही तक्रारी जर असतील तरी सुद्धा त्या बऱ्याचशा तक्रारी तुमचं निवारण ह्या औषधाच्या माध्यमातून तुम्ही झालेलं तुम्हाला बघायला मिळेल. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेक मित्रमैत्रिणींना शेअर करा. मागचा जो व्हिडिओ आहे त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही दिलेला आहे, तसाच ह्याचा रिस्पॉन्स सुद्धा येईल अशी आशा करतो. जर का आजपर्यंत तुम्ही SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.